हात चपलाय तिकडे. टायर काढ, टायर काढ, टायर काढ.
पकडा म्हणलं काय?
हा नाही, काय घाबरू नका, काय नाही, विषारी साप आहे पण घाबरू नका. थांबा, कडी लावून घेते वाटलं तुला आधी.
लावले आतून, आतून लावले.
आतून लावलेली आहे ना?
आत कोण गेलं?
तर बघू शकता मित्रांनो, कसे लोक जमा झालेत. आतून कडी लावलेली आहे. गोनस जातीचा हा साप आहे.
काय चाललंय?
तर हा एक विषारी साप आहे मित्रांनो. परट परुट इथं कुठे जागा नाहीये. टायर आहे, चप्पल आहेत काही.
हा हा, चप्पल आहे तिथं.
चुकून आला असेल तुम्ही घाबरू नका. आता लगेच पॅक करू आपण त्याला. बॅग सेट करते. फक्त विषारी साप आहे, आजगर कोणी समजू नका. काही जण म्हणत होते आजगर आहे, आजगर आहे, आजगर.
गोनस आहे ना दादा?
हा गोनस, आजगर समजून जातात पकडायला चावण.
हा ना.
मॅडम इकडनं तोंड
खाली खाली.
बसा, ह्या पिशवीत पॅक करणार आहे.
आणि शांत बसा जरा, माहिती सांगतील ती जरा. जरा माहिती ऐका ना जरा.
ह्या पिशवीत पॅक करणार आहे आपण. हे दोन दगडी का लावतो आम्ही? त्याला असं वाटतं की त्याला पहिला जागा आहे. तो एक ट्रॅप सेट केलेला असतो आम्ही. तुम्ही करताना तर नाही जाणार, टेक्निक असते.
आम्हाला आलं असतं तर आम्ही आतापर्यंत करून बघितलं असतं.
तर तुम्हाला तुमच्याकडे काय काय म्हणतात या सापाला? इकडे घोणस बोलतात.
मोठं ठिपकं दिसलं की आजगरच बोलते. हा, त्याच्या अंगावर जर मोठं ठिपकं असेल तर आजगरच.
नाही, आजगर नाहीये. हे बघा, हा साप जो आहे ना, तुम्हाला सांगते ह्याला ओळखायचं कसं. पहिल्यांदा सांगते की ही घोणस आहे बाबा, ही तुम्ही कशी ओळखणार तुम्हाला सांगते.
असेल.
त्याचं तोंड जे असतं ना, हो बघा, टायर थोडस इकडे घेते. हो का, ह्याचं जे तोंड आहे ना, चपला पलीकडे, हे त्रिकोणी आकाराचं तोंड आणि अंगावर पूर्ण काळ्या धब्यांची एक साखळी आहे बघा, एकमेकाला चिटकून.
राहू दे, राहू दे, चप्पल राहू दे. हो हो. हा हा हा.
आणि पोटाच्या दोन्ही बाजूला डाव्या आणि उजव्या गोल गोल काळे धब्बे दिसतात का? आणि खाली पोटाचा भाग पूर्णपणे पांढरा असतो.
पांढरा आहे, हा.
हा साप सगळ्यात विषारी आहे. हा साप गोना साप जर कधी चावला चुकून, असं तो चावत नाही. तुम्ही त्याच्या जवळ गेले ना, साप डायरेक्ट चावत नाही. आधी तुम्हाला आहे ना असं कुकरच्या शिट्टीसारखा एक आवाज मारतो. हा नाही मारत आहे सध्या, पण काही साप कुकरच्या कसं ऑटोमॅटिक गेला.
ऑटोमॅटिक घातला बाहेर.
हा, तर कुकरच्या शिट्टीसारखा आवाज मारतात. आणि हा साप कधी चावला तर घाबरून जायचं नाही. आता हॉस्पिटल पहिल्यापेक्षा खूप ऍडव्हान्स झाले. प्रत्येक ठिकाणी ह्यांचे अँटीवेनम जे असतं, म्हणजे प्रतिविष, सापासाठी हे प्रतिविष देतात.
हा,
साप चावला त्याच एक प्रतिविष देतात.
याचे 20 वापरतात का? हो हो हो.
ते जे प्रतिविष आहे ना, ते प्रत्येक हॉस्पिटलला आता उपलब्ध आहे. हा साप चावला तर दोरीने वगैरे बांधायचं नाही. का नाही बांधायचं तर तुम्हाला सगळ्यांना सांगते. हा साप जर चावला, नाग वगैरे चावला तर लोक दोरी बांधू शकतात.
बांधू शकतो.
हा साप पायाला हाताला चावला, दोरी का नाही बांधायची? हा साप चावल्यावर रक्ताचं आहे ना आपलं रक्त, रक्ताचं पूर्ण अशा दह्यासारखं गिठोळ्या होतात.
जर दोरी बांधली, हाताला साप चावला ना, आपण इथं जर दोरी बांधली, बोटाला समजा चावलाय, तर त्याचं जे रक्तप्रवाह आपला थांबणार, विष एका जागी साठणार आणि सगळा हात सडवणार. आणि जशीच दोरी जर टाईट राहिली तर तो हात आपल्याला डॅमेज होऊ शकतो आणि आपल्याला कट करावा लागू शकतो. बरेच लोक असे आहेत ज्यांना हा साप चावलाय, दोरीने 3-4 जागे असं टाईट बांधतात, लेवलची दोरी तशीच राहते आणि बऱ्याच वेळा तो पार्ट निकामी झालेला आहे, तो काम करत नाही पार्ट, त्रास होतो आयुष्यभर. हा साप असा चावत नाही. आता आपण बघितलं किती जवळून त्याला मी पकडलं, असं नाही चावत. हा, पण तुमच्यासारखं एखादं पकडाय गेलं मग चावणार का, एका सेकंदात चावणार.
आता पकडा तो उघडी पकडी ना आमचा.
तर त्याच्यासाठी पकडण्यासाठी आमचं कसं एक प्रशिक्षण असतं बाबा, त्याच्यामुळे आम्ही हिंमत करतो.
नाही नाही, मी नाही पकडत. हा.
हे आता तुम्हाला वाटन पोरगी पकडती लय डेअरिंग आहे, डेअरिंगचा विषय नाहीये. तुम्हाला त्याच्यामधली माहिती पाहिजे तर तुम्ही त्याला पकडू शकता.
आयडिया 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 शिवाय काय जमणार आहे का?
ह्याला पकडायला अनुभव पण लय लागतो. हा साप तुम्हाला दिसतो शांत, पण एवढा शांत नाहीये, सेकंदात चावून आहे ना बाजूला होतो, असा साप आहे.
बोनस म्हणलं.
त्यामुळे कुणी पण अजगर समजू नका. हा?
हा, ओके.
आमच्या मामाला द्या.
आणि घाबरू नका चावला तर, न घाबरता हॉस्पिटलला जा. असं नाही की साप चावला म्हणजे तुम्ही मरणारच, असं नाहीये. सापावर प्रत्येक ठिकाणी औषध उपचार आहे आता.
ठीक आहे, आपलं चल पार्सल आपलं.